तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता बघा सकाळच्या वाजल्यात नऊ आणि नऊ वाजता मी उठले, कारण की उठायचं पण कारण सांगते तुम्हाला. नऊ वाजता माहीला इतकी ताप होती ना रात्री, लय ताप होती तिला. मी पहाटे चार वाजता झोपले, रात्रभर म्हणजे तिला ताप होता. मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या केल्या, ही केल्या. आणि तसं तर तिला आहे ना म्हणजे आधीच दवाखान्यातून आणलं होतं, कारण की ती शाळेतच तिला चक्कर आलती आणि पुन्हा तर शाळेतच तिला थंडी वाजून आलती, ताप आलता शाळेतच. पण तिनं काय मॅडमला सांगितलं नाही. मॅडमनं पण मॅडम पण तिच्या लई चांगल्या आहेत. मॅडमनं पण तिला बऱ्याच वेळा विचारलं की काय होतंय काय होतंय ज्ञानेश्वरी तुला, तर पण तिने सांगितलंच नाही मॅडमला. आणि पुन्हा मग तिच्या पप्पा आल्यावर तिने पप्पाला सांगितलं मला असं असं होतंय. मग त्यांनी काय केलं, तिकून तिकडंच तिला दवाखान्यामध्ये नेलं. मला तर काहीच माहीत नव्हतं. आणि पुन्हा मी फोन केल्यावर मला म्हणले तिला दवाखान्यात आणलं मी. म्हणलं अचानक काय झालं, कारण की घरनं इतकी हसत खेळत गेली होती ना ती शाळेत. असंच असतंय, अचानक काय होईल ती सांगता येत नाही. हो का, गोळ्या औषध रात्री दवाखान्यात नेऊन आणली होती, म्हणजे लवकरच नेली होती काल दुपारीच. त्यामुळं म्हणलं आता राहील राहील, पण ती गोळ्या खाल्ल्या ना तरी पण तिचा ताप राहत नव्हता. आणि रात्रीच्या दहा वाजल्यापासूनच चालू झाला ताप मरणाचा. गोळी खाल्ली होती तेवढा एक दोन तास राहिला ताप आणि नंतरून पुन्हा सुरू झाला ताप. तर मला कसलीच झोप नाही रात्री. मी सारखं तिच्या डोक्यावर हात ठेवून बघायचं, तर ती म्हणायची मम्मी मला झोपू दे, कारण तिला तापीत झोप लागायची एवढी भयंकर. आणि मी सारखं तिला चेक करायचे ताप आहे का नाही. मग परत खोबऱ्याचं तेल लावून तिचं डोकं, हाताच्या तळवे, पायाच्या तळवं चांगलं चोळलं. नंतरून मा गार पाण्याच्या पट्ट्या केल्या, अंग पुसून घेतलं गार पाण्यानं. रात्रीच मी भांडी घासून ठेवली होती, रात्री बरी होती त्यावेळेस. आणि हो का इथं मिठाचं आणि तीन पाण्याचं आणि हिथं हिथंच ठेवलं होतं मी, उचललंच नाही.
एवढा कंटाळा आलता की हे असंच ठेवलं मी पाण्यातच आणि झोपले.
आताशी उठले मी झोपीतनं, तेलाची बाटली आणि तीन कपडे तिची लय रात्री मला
मला लय झोपच आवरत नाही. तेलाची बाटली कपडे काढलेले तिची इथंच.
म्हणजे कसली झोप, डोळाच लागला ना मला रात्रीचा. आता बघा माही माही. तर ही तर बघा आता पाठीमागं गाणी चालू होती म्हणून आवाज म्यूट केलाय, नाहीतर मला हाय असा रिअल आवाज टाकायचाच होता. आणि इथं बघा माहीचा पप्पा आता, कारण की माहीचा ताप उतरणा झालाय. रात्रीच्या गोळ्या दिल्या, पुन्हा सकाळी आणखीन सकाळ झाल्याच्या नंतर तर माहीचा ताप तरी पण उतरणा नाही ना. आता तिला इथं थंडी वाजून आली आहे. काय झालं आहे काय माहीत नाही, पण सगळीकडंच व्हायरस आहे आणि लहान मुलं सगळीकडंच आजारी पडल्यात. तर लहान मुलांची पण काळजी घ्या आपापल्या मुलांची, जास्त बाहेरचं खायला देऊ नका, गरम पाणीच द्या त्यांना. तर इतकं म्हणजे तिची अवस्था लई बेकार झाली होती की मला स्वतःलाच तिला बघू वाटत नव्हतं. आणि ती आहे ना अशी गपचूप झोपायची, म्हणायची कोणाला त्रास नको म्हणून अशी गपचूप झोपायची. आणि माईच्या पप्पाला तिला औषधं पाजायला सांगितली होती, तर ती काहीच घेऊन बसत नाही तर जवळ, तर नुसतं बसत्यात आहे, उठतच नाही. तर ज्यावेळेस मी औषधं पाजत असते ना, मी आता जेवत होते, ह्यांची दोघांची जेवणं झाली होती आणि तिला दवाखान्यात घेऊन जायचं होतं, कारण तिला तापच तेवढा होता. त्यामुळे तिला ही गोळी देऊन दवाखान्यात न्यायची होती माहीला. म्हणलं नाही जर राहिलं तर मग रक्तलघवी चेक करायचं होतं आज. मग त्यासाठी तर ती म्हणत होती की तू चल, तू नाही आली तर मी नाही येणार, कारण तिथं सलाईन लावल्यावर तू बस तिथं, पप्पा नाही तर बसत लवकर, पप्पा सारखं फिरत्यात इकडं तिकडं, मग तू चल माझ्यापाशी बसायला अशी म्हणत होती ती. त्यामुळं मी म्हणलं मी जेवण करते, कारण स्वयंपाक झाला, भांडी तशीच ठेवली आणि मग म्हणलं मी जेवण करते आणि मग येते. तर बघा आताशी उठल्यात ती, कॅमेरा चालू असला की माहीचं चाललं इथं मोबाईलवर ती तसला गेमचं घेतलं आहे ती, त्याच्यावरती खेळायचं चालू आहे तिचं. असं आहे, इतकं म्हणजे भयंकर होतं आहे ना. आणि घरात ती लेकरू आजारी असलं का, कुणी घरात माणूस आजारी असलं ना का दुसऱ्या माणसाचं मन अजिबात लागत नाही आहे. पण कसलंच कुठल्याच कामात नाही ना काय नाही, म्हणजे घरच असं सगळं उदास उदास होतं या सगळीकडं. त्यामुळं माझं व्हिडिओ पण आलं नाही तर दोन तीन दिवस, कारण माहीच आजारी आहे त्यामुळं. आणि माही अजूनसुद्धा माहीचा ताप काही निवलेला नाही. हे कालचा व्हिडिओ आहे बघा, कालचा, कारण की परवा शनिवारीसुद्धा दवाखान्यात तिला नेली होती, ॲडमिट केली होती. व्हिडिओ माझं थोडं मागं पुढं येतील बरं का, तर समजून घ्या. आता बघा माही गोळ्या कशा खाती, माहीला गोळ्या अजून चाराव्या लागतात, कारण की ती गोळ्याच खात नाही, तिला दुसरं माणूस लागतंच गोळ्या खाताना, नाहीतर उलटीच काढती माही, असे आहे. आणि माहीचं पापा फक्त बसल्या जागी ऑर्डर देतात, ती कुठल्याच कामाला आणि कुठल्याच ह्याला हात लावत नाहीत, त्यांना सगळं बसल्या जागी पाहिजे असते. आणि इथं कॅमेरा चालू होता म्हणून ती उठत होतं काना काना. हो का माहीचं इकडं थंडीनं कुडकुड कुडकुड करायला लागली आहे इकडं, तोपर्यंत तिला थंडीच वाजत होती जास्त, ताप आला की तिला थंडीच वाजते जास्त, त्यामुळं. तर बघू आता आज दवाखान्यात जायचं आहे, रक्तलघवी चेक करायचं, मग काय रिपोर्ट येतो आहे ती पण बघायचा. आणि मग हे कारण की तिला आहे ना म्हणजे मला वाटतं आहे की अभ्यासामुळं पण अभ्यास पण तिला लई करावा लागतो आहे सारखं, म्हणजे तिकडून तासाहून येते तिथं म्हणजे जेवण हे करूस तर आठ साडेआठ होत्यात आहे, परत अभ्यासाला बसूस तर नऊ वाजतात त्या, मग नऊ वाजता अभ्यास करायला बसती तरी पण तिचं ती होत नाही अभ्यास लवकर, तरी बारा अकरा बारा वाजतातच रोजच्या तिला झोपायला. आणि कसं शरीराला पुरेशी झोप नसल्यावर पण आजारी पडतं बरं का, असं पण आहे. पण आता काय करणार, जे नाईलाज आहे प्रत्येक गोष्टीला. तिकडं.
अगं पाणी पाणी आता प्यायल्याशिवाय कसं मी काही करायचं?
हां घे किती औषध आधी घेतलं तिने, घेतलं घेतलं. वरडायचं बरं का, वरडा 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 की.
हं, ही कोण प्यायचं परत? ही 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 राहिलेलं राळ, ही राळ.
काय राहिले? जाऊ द्या. लय वा गोळीचा लय वास घाण येतोय त्या, लय घाण वास येतोय गोळीचा.
एवढं पाणी प्यायते ते काय?
केवढं चवच जाती तोंडाची त्या गोळीनं. गप गप. साखर देऊ का? चला आता आम्ही चाललोय माहीला घेऊन दवाखान्यामध्ये. माही इथं बसली हा का बघू हाय की अगं अजून माहीचा ताप काय निवा नाही, त्यामुळे माहीला दवाखान्यात. अहो काय शर्ट घालताल का तसंच? हे तर आणून ठेवलाय होय. माहीचा तापच निवा नाही अजून. माहीला आता रक्त लगेच चेक करूनच सलाईन लावावं लागेल, त्याशिवाय माहीचा ताप नाही नेवणार. ती मला म्हणते तू चल तू चल तू चल, नाही तर मी दवाखान्यातच जाणार नाही, आहे का नाही? बघा आमच्या माहीच्या डोळ्यात पाणी यायला लागलंय पाक, लय सुकली कालपासून. मम्मीच लागते का माही? मम्मी लागते? हां पप्पा नाही बी चालत, दोघं बी. काय केलंय?
सगळी कट केलं ही ठेवलाय.
कशाला ठेवला ती? कट करायचं की सगळंच. मला तर नकच नसतात कायमस्वरूपी.
मला बी तसंच आहे.
मी काढ नकच वाढवत नाही, लगेच काढते. हाताचे तर नकच नसतात. आणि माहीच्या तोंडाला का असं डाग आला पांढरं पांढरं, हे असं ह्याच्यावर पण दाखवायचं तिला. मटण खायचे बघू.
चिकनगुनिया होतोय.
इथून लावली ना सुई, इथून रक्त काढलं माहीचं. रक्त लघवी चेक केलं ना बाळा, मग कळत असतंय लवकर का हाय ती. असं नाही कळत नुसतं. मग नुसतं तू किती दिवस गोळ्या खाणार सांग बरं? हम्म?